व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा तातडीने भरावा भराव्यात. आम्ही ज्या या शिक्षण क्षेत्रातल्या पदाधिकाऱ्यांशी बोललो, कार्यकर्त्यांशी, ते त्यांनी सांगितलं की तिथं एक पोर्टल आहे, पवित्र पोर्टल, त्याच्या माध्यमातून शासनाच्या शिक्षकांच्या भरती होतात, पण त्या पवित्र पोर्टलची जी व्यवस्था आहे ती चुकीची आहे, ती दुरुस्त करण्यासाठी ते लोक प्रयत्न करतायत. तर ते पवित्र पोर्टल पोर्टलमधून जर व्यवस्थित शिक्षक भरती होत नसेल तर दुसरं काहीतरी मार्ग काढून त्या त्या जिल्ह्यांमध्ये शिक्षकांची जी रिक्त पदे ती तातडीने भरली गेली पाहिजेत. आणि त्याबरोबर शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत की प्रशासन चालवायचं असेल तर लिपिक लागणार, शिपाई लागणार, नंतर साफसफाई करण्यासाठी शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्याच्यावरही बंदी आणली असेल सांगितलं तर आम्ही शासनाला ह्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरत्या लवकरात लवकर झाल्या पाहिजेत, करून मराठी शाळांना एक सक्षम सक्षम करता येईल आणि स्थानिक मराठी लोक किंवा महाराष्ट्रात आलेले लोक महाराष्ट्रातली मराठी भाषा शिक.